आप्पासाहेब घोरपडे हे दोन हजार पंधरा पासून रक्तदान क्षेत्रात कार्य करत आहेत. वीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी आप्पासाहेब घोरपडे यांनी हर्ष फाउंडेशनची स्थापना केली. हर्ष फॉउंडेशन सर्व पदाधिकारी कोणताही रुग्ण ब्लड मिळाले नाही म्हणून दगावू नये यासाठी काम करते. रक्तदात्यांचे रक्तदान करून गेल्यानंतर त्यांच्या भविष्याचे काय असा विचार करून विमा कंपनीच्या माध्यमातून प्रत्येक रक्तदात्यास पाच लाखाचा अपघात विमा सुरू केला आहे. या विमामुळे गंगाधर काळे यांच्या वारसदारांना पाच लाख रुपयाची आर्थिक मदत मिळाली. आतापर्यंत अडीच हजार पेक्षा जास्त रक्तदाते यांचा विमा हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. रुग्णांना लागणारे ब्लड हे एका कॉलवर त्यांच्या भागात हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत उपलब्ध करून देता येईल यासाठी खूप मोठे कार्य हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आप्पासाहेब घोरपडे यांनी उभे केले आहेत. हर्ष फाउंडेशनचे काम हे संपूर्णपणे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून चालते. अनेक वेळा गरजू गरीब रुग्णांना रक्त न मिळाल्यामुळे त्यांना जीव गमवावा लागतो. समाजातील गोरगरिबांना रक्ताभावी जीव गमवावा लागू नये यासाठी हर्ष फाउंडेशनचे रोपटे आप्पासाहेब घोरपडे यांनी लावले. अल्पावधीतच म्हणजे चार वर्षात या रोपट्याचे रूपांतर वटवृक्षात झाले. चार वर्षापूर्वी सुरू झालेल्या या कार्याचे सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, कल्याण, नगर या ठिकाणी बॅग देण्यात आलेल्या आहेत. हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदानातील भरीव कार्य झाले आहे असे मत मुंबई अतिरिक्त पोलीस आयुक्त रवी देसाई यांनी व्यक्त केले. मुंबई पोलीस बांधवांच्या कोरोनाच्या काळात पाचशे पेक्षा जास्त ब्लड प्लाझ्मा उपलब्ध करून दिले असून मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त रवी देसाई साहेब यांच्याकडून पण सन्मानित करण्यात आलेले आहेत.